ठाण्यातील अजित पवार गट पोरका. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अपघाती निधनाने राज्यासह देशभर हळहळ व्यक्त होत असून महाराष्ट्राची मोठी हानी झाली आहे. त्यांच्या अकाली जाण्याने ठाण्यातील अजित पवार गटदेखील पोरका झाला आहे. अजित पवार यांना मानणारा एक गट ठाणे शहरासह जिल्ह्यात सक्रिय असून यात प्रमोद हिंदुराव, नजीम मुल्ला, आनंद परांजपे आणि कॅप्टन आशिष दामले यांचा समावेश होता. राष्ट्रवादीचे दोन गट झाल्यानंतर या तिघांनी जिल्ह्यात राष्ट्रवादी अजित पवार गटाला वाढवण्यासाठी विशेष प्रयत्न केले होते. ठाणे जिल्ह्यात शिवसेना शिंदे गट आणि भाजपने राजकीय वर्चस्व सिद्ध केले असताना अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने देखील राजकीय पोळीमुळे या जिल्ह्यात चांगलीच रुजवली. साधारणतः दोन हजार चौदा नंतर अजित पवार यांनी ठाण्यात विशेष लक्ष देण्यास सुरुवात केल्यानंतर त्यांना मानणारा कार्यकर्त्यांचा नवीन गट तयार झाला. प्रमोद हिंदुराव हे अजित पवार यांचे अत्यंत खास, जवळचे मानले जातात. त्यामुळे राष्ट्रवादी दुभंगल्यानंतर त्यांनी अजित पवारांना साथ दिली. नजीम मुल्ला आणि आनंद परांजपे यांनी केवळ साथ दिली नाही तर ठाण्यात राष्ट्रवादीच्या घड्याळाची टिकटिक कायम ठेवली. ठाण्यात राष्ट्रवादीचे भव्य कार्यालय सुरू केले. त्यावेळी अजित पवार स्वतः उद्घाटनाला आले होते. नजीम मुल्ला आणि परांजपे यांना महत्त्वाची पदे दिली. विधानसभा निवडणुकीआधी मुल्ला यांना मुंब्र्यासाठी तब्बल पन्नास कोटींचा विशेष निधी दिला. मुल्ला यांना पराभव स्वीकारावा लागला तरी आता महापालिका निवडणुकीत त्यांनी आठ नगरसेवक निवडून आणले. ही ताकद अजित पवारांमुळे त्यांना मिळाली होती. बदलापूरमध्ये कॅप्टन आशिष दामले यांना राज्यमंत्र्याचा दर्जा असलेले परशुराम आर्थिक विकास महामंडळ दिले. या जोरावर दामले यांनी बदलापुरात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उपनगराध्यक्षपद मिळवले. एकंदरीत जिल्ह्यात शिवसेना, भाजप हे दोन पक्ष आपली ताकद वाढवत असताना राष्ट्रवादी अजित पवार गटाने आपले अस्तित्व अधोरेखित केले होते. कोणताही हस्तक्षेप न करता अजित पवारांनी आपल्या शिलेदारांवर दाखवलेला तो विश्वास होता. या त्यामुळे या शिलेदारांचे राजकारणही केवळ अजित पवार या एका व्यक्तिमत्वाभोवती फिरत राहिले. राज्यात सत्ता आणि हातात तिजोरीची चावी असल्याने मोठ्या निधीसाठी ते आश्वस्त होते. अजित पवार यांचे ठाण्यावर विशेष लक्ष होते. आमदार जितेंद्र आव्हाड हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचा किल्ला लढवत असल्याने त्यांनी नजीम मुल्ला यांना विशेष बळ दिले होते. येथील राजकारणावर त्यांची नजर होती. म्हणूनच संधी मिळेल तेव्हा ठाण्यात अचानक येऊन ते पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये नवी ऊर्जा निर्माण करण्याचे काम करायचे. विधानसभा निवडणुकीपूर्वी एकदा सकाळीच सात वाजता पक्ष कार्यालय गाठून त्यांनी सर्वांची झोप उडवली होती. अजित पवार यांच्या निधनामुळे ठाण्यातील अजित पवार गट पोरका झाला आहे.